परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. येत्या 27 तारखेपासून वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. काय आव्हान आपलं असणार आहे शेतकरी वर्गाला?
भारत हवामान खात्याकडून एक अलर्ट जाहीर करण्यात आलेलं आहे, जो आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स या पश्चिमी डिस्टर्बन्स म्हणतो त्याच्या आणि बे ऑफ बेंगॉल म्हणजे जो त्याच्या जो वायू एकत्र येत असल्यामुळे जो मध्य भारत आहे आणि महाराष्ट्राच्या काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर या परिस्थितीला म्हणजे समोर जाताना आपल्याला असा म्हणजे सूचना देण्यात आला आहे की 27 आणि 28 या 2 दिवस जळगाव जिल्ह्याच्या विभिन्न भागामध्ये 11 टू 25 मिलीमीटर एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची पण शक्यता आहे. या अनुषंगाने जो म्हणजे पावसाचं प्रमाण म्हणजे ॲक्युम्युलेटेड रेन जो आपण म्हणतो ते म्हणजे फारसा जास्त नाही आहे, परंतु फिर भी कुठलेही नुकसान होऊ नये याच्यासाठी काय गोष्टीची सूचना जिल्हा प्रशासनाच्या तर्फे मी सगळे शेतकरी बांधवाला आणि सर्व नागरिकांना करतो. सर्वप्रथम जो कापसाचे शेतकरी आहे, ज्यांनी कापूस काढून म्हणजे त्यांनी बाहेर ठेवलेला असेल या कुठलेही म्हणजे तुम्ही पीक काढून सुखायला ठेवलेलं असेल त्याला आपण कृपा करून कव्हर करून घ्यावा, वेळ असताना कव्हर करून घ्यावा. त्याच्या ताडपत्री असेल या कुठल्या बिल्डिंगमध्ये आपण ठेवावा की त्याच्या पावसामुळे त्याच्या कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, पोस्ट हार्वेस्ट लॉसेस जो आपण म्हणतो ते होणार नाही. दुसरी गोष्टी आहे की तुमचे जो काही म्हणजे जो पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अगर वाटत असेल म्हणजे कुठले आता काढण्याचे योग्य असेल तर ते इमिडिएटली काढून घ्यावा, परंतु यदि काढणे योग्य नसेल तर त्याला म्हणजे काढूनही काय असा नुकसान म्हणजे एवढा जास्त पाऊसचा पण अंदाज नाही आहे. परंतु यदि कुठलंही आपल्या वाटलं की कुठलंही नुकसान झालं तर म्हणजे आपल्या तलाठी आणि आपले जो कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी संपर्क करून ताबडतोब पंचनामा करून घ्या आणि नुकसानच्या 72 तासाच्या आतमध्ये कृपा करून आपण प्रयत्न करा की आपला जो इन्शुरन्स या पीक विमा काढलेला असेल त्याच्या त्या ऑनलाईन ॲप आहे त्याच्यामध्ये आपण माहिती ताबडतोब भरा. हे भरायला अगर कुठल्या प्रकारची मदत लागत असेल तर आपले तलाठी आणि कृषी सहाय्यकांशी संपर्क करा. म्हणजे विद्युत विभाग असेल, आपले रस्त्याचे विभाग असेल, सगळे लोकांना अलर्ट मोडमध्ये ठेवण्यात आलेला आहे. या गोष्टीचा आढावा आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय आपत्ती व्यवस्थापन मंत्री महोदय स्वतः घेत आहे. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अगर आपण जरासा दक्षता घेतला तर कुठलंही नुकसान होणार नाही. नगरपालिका आणि ग्रामपंचायतला सगळे नाळे स्वच्छ करून घेण्याची सूचना आहे की कुठल्या प्रकारच्या स्थानिक पूर परिस्थिती निर्माण होणार नाही.
बागेश्वर धाम यांच्या कथेचंही आयोजन करण्यात आलेलं आहे, यामध्येही तुम्ही जनतेला आवाहन केलं आहे जिल्ह्यातील, काय नेमकं आवाहन?
एक मोठा कार्यक्रम आपले धरणगाव तालुक्यामध्ये झुरखेडा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या एक या कार्यक्रमासाठी 3-4 गोष्टीचे आव्हान आहे. आपत्ती व्यवस्थापन म्हणून आदरणीय आपत्ती व्यवस्थापन मंत्री महोदय असतील, आपले महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री महोदय असतील, त्यांनी स्वतः त्या ठिकाणी भेट दिला. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून पण आपण सर्वांनी त्या ठिकाणी भेट देऊन त्याची जो काही नियोजन आयोजकांकडून करून घेणं अपेक्षित आहे त्याच्या सूचना देऊन ते करण्याची प्रयत्न करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारच्या अपघातात्मक घटना त्या ठिकाणी घडू नये त्याची परिपूर्ण दक्षता घेण्यात येत आहे. परंतु माझी सगळे लोकांना 3-4 गोष्टीची विनंती आहे. नंबर 1 आहे की ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, जो अतिदिव्यांग बांधव असेल या लहान मुलं असेल म्हणजे 10 वर्षपेक्षा कमी वयाची मुलं असेल, या तीनों वयोगटांनी त्या म्हणजे कार्यक्रमात जाऊ नये, त्याच्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास म्हणजे होणार नाही, या गोष्टीबद्दल सगळे लोकांनी लक्षात घ्या. दुसरी गोष्टी आहे की यदि कोई जास्त आजारी असेल, यदि त्यांनी पण कृपा करून हा कार्यक्रमाला जाऊ नये. पुढचा विषय आहे की जो काय बोर्ड्स अँड सायनेजेस आहे त्याला आपण प्लीज वापर करा. आपण पिण्याचे पाणी पिणं टाळू नये, डिहायड्रेशन होऊ नये. या यदि शौचालय जाण्याची गरज असेल तर ताबडतोब वहाँ पर मोठ्या संख्येने ऑलमोस्ट 600 शौचालयाचे नियोजन करण्यात आलं आहे आणि विभिन्न ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण कृपा करून त्या ठिकाणी जावा, जागा राखीव ठेवण्यासाठी शौचालय नाही गेले, पाणी नाही घेतले, या म्हणजे आपण जेवण नाही घेतले, या सगळ्या गोष्टी कृपा करून करू नये. माझी तिसरी सगळे लोकांनी विनंती आहे की म्हणजे आगीपासून म्हणजे आपण सगळे लोकांनी दक्षता घ्यावा. त्या ठिकाणी अग्निशमन यंत्रणा वगैरे आयोजकांनी लावलेलं आहे आणि अग्निशमन दल पण त्या ठिकाणी उपलब्ध आहे, उपस्थित आहे. परंतु आगीपासून पण आपण लक्ष द्यावा. कुठलेही एक ठिकाणी गर्दी करू नये, कुठलेही धक्काधुक्की करू नये, कुठलेही चेंगराचेंगरी होऊ नये, याच्यासाठी विशेष दक्षता घ्या. बोर्ड अँड सायनेजेस कुठे कुठे आहे, ब्रेकआउट एरियाज, ओपन एरियाज कुठे आहे त्याची खात्री करून घ्या की कुठल्याही प्रकारच्या चेंगराचेंगरी होऊ नये. कुठल्याही बसमध्ये चढण्यासाठी या कुठल्याही ठिकाणी म्हणजे पोहोचण्यासाठी आपण कृपा करून गर्दी करू नये. माझी ये 4-5 गोष्टी सगळ्याला विनंती आहे. 26 आणि 27 या 2 दिवस पावसाचा अनुमान देण्यात आला, त्याच्यासाठी योग्य नियोजन म्हणजे छत्री असेल या इतर गोष्टी असेल त्याचे योग्य नियोजन करून त्या ठिकाणी भावकांनी जावा, ही माझी आपल्याला विनंती.
हे दुचाकी आणि डंपरचे जे अपघात घडले, मागच्या आठवड्यातही भरपूर अपघात झाले, त्याबद्दल प्रशासनाकडून काय आपण नागरिकांना?
काल रात्री सुमारे 7-7:15 वाजता एक अत्यंत दुर्दैव आणि अत्यंत दुःखद घटना घडली. याच्यासाठी सर्वप्रथम प्रशासनातर्फे त्या घटनाबद्दल आपण दुःख व्यक्त करतो. आपलं भावपूर्ण श्रद्धांजली आणि या म्हणजे त्या परिवाराला आपण देतो.
असा घटना घडू नये याच्यासाठी या पूर्ण जिल्ह्यामध्ये 68 ब्लॅक स्पॉट्स आपण शोधलं होतं. त्या ठिकाणी विभिन्न प्रकारचे जो नियोजन होतं ते आपण आधीपासून केलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जो आहे रस्त्याची दुरुस्ती आपण पाहिलं असेल, जो रस्ता आहे जळगाव शहरमध्ये राष्ट्रीय महामार्गाचा ते आपण पूर्ण करून घेतो आहे, या म्हणजे करून घेतलेला आहे. स्ट्रीट लाईट्सचा एक विषय होता की अंधकार असतो, ते स्ट्रीट लाईट्स परिपूर्ण संख्यामध्ये या सगळ्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नागरिक हेल्मेट वापरत नाही याच्यावर पोलीस विभागांनी मागच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई पण केलं होतं आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रशासनतर्फे आणि विभिन्न विभागातर्फे झालेलं आहे. बिना बोर्डचे डंपर्स आणि ट्रॅक्टर ट्रॉली जो आहे, जो जलद गतीने चालतो त्याच्यावर पण RTO विभाग असेल, पोलीसच्या यातायात शाखा ट्रॅफिक विभाग असेल, त्यांनी याच्यावर पण कारवाई केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आधी घडलेल्या आहे, परंतु यासारखा घटना घडू नये आणि असा घटना अजिबात घडू नये याच्यासाठी आपला पूर्ण प्रयत्न आहे. सर्वप्रथम आहे की आपला बायपास जो आहे जळगावचा बायपास, ते लवकरात लवकर पूर्ण करणे याच्यासाठी मागच्या 1.5 वर्षपासून मी असेल, माझ्या पूर्ण प्रशासकीय टीम असेल, आपण प्रयत्नशील आहे आणि आपल्या अपेक्षा आहे की मार्चच्या अखेरपर्यंत हे बायपासचं काम पूर्ण होणं पाहिजे. रेल्वेच्या 2 ओव्हरब्रिज आणि एक गिरणावरचा मोठा ब्रिज याचं काम आता जलद गतीने चालू आहे. हे पूर्ण झालं की बायपास पूर्ण होईल आणि याच्यासाठी म्हणजे जो काही सहकार्य करायचे असेल ते सगळे प्रशासनतर्फे आपण करत आहोत. आढावा पण वेळोवेळी घेण्यात येत आहे. माझी नागरिकांना 2-3 बाबीची विनंती आहे. या डंपरवर पण आपण भरपूर संख्यामध्ये डंपर जप्त केले. 800पेक्षा जास्त ट्रॅक्टर ट्रॉली डंपर जप्त करण्यात आलेले आहे आणि ते निलामी केले. त्याच्या आपण म्हणजे भरपूर कारवाई झालेली आणि इतर जिल्ह्याच्या तुलनेने जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई झाली. पण या सगळ्या गोष्टी असताना माझी आपल्याला यही विनंती राहील, 3-4 बाबी म्हणजे एक आहे की रोड कटिंग प्लीज करू नये. एरंडोलमध्ये ज्या ज्या वेळ अपघात घडतात या जळगावमध्ये ज्या ज्या वेळ अपघात घडलेले आहे ते अनधिकृतपणे जो रस्ता तोडून आपण त्या ठिकाणी क्रॉसिंग तयार करतो, तर माझी कडकडी विनंती आहे की प्लीज करू नये. दुसरी गोष्टी आहे की ट्रॅफिक सिग्नल्स आपण लावलेला आहे, तथापि लोक ट्रॅफिक सिग्नलचे पुढे जाऊन गाडी थांबवतात, ये कृपा करून करू नये. तिसरा, प्लीज योग्य रीतीचा हेल्मेट प्लीज वापरा आणि आपले लहान मुलं असेल, महिला असेल, पायलॉन रायडर्स असेल, सगळ्यांना माझी कडकडीची विनंती आहे, प्लीज हेल्मेट वापरा. सर्वात मोठ्या संख्यामध्ये यदि दुर्दैव मृत्यू रस्ते अपघातमध्ये होत असेल तर ते टू व्हीलरवर असलेल्या लोकांचे होतात. प्लीज हेल्मेट वापरा. प्लीज ट्रिपलिंग करू नये कुठल्याही परिस्थितीमध्ये, त्याच्या तुमच्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बिघडून जातात आणि प्लीज ट्रिपलिंग करू नये. माझी विनंती आहे की कृपा करून ट्रिपलिंग करू नये. हे 4-5 गोष्टीची दक्षता अगर आपण घेतली तर ये बहुत ये स्पीड लिमिटचं पालन करा.
आपल्या शहरामध्ये गाडी चालवताना 30ची स्पीड लिमिट आहे. रस्ता मोकळा दिसला ॲक्सेलरेटर टाकणं हे योग्य नाही. प्लीज स्पीड लिमिटचं पालन करावं आणि अनधिकृतपणे जो काही गोष्टी तुम्ही पोलीसपासून महसूलपासून वाचवण्यासाठी प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीमध्ये कृपा करून अनधिकृत धंदे करू नये, एवढं माझी विनंती आहे.
सर, राष्ट्रीय महामार्ग मात्र जे अवैध रीतीप्रमाणे मटण कापून फेकतात, त्यामुळं कुत्रे हे अचानक वाहनांच्या खाली येतात आणि त्यामुळं ट्रक असो या इतर वाहनं असतात, मात्र यांच्यावर महापालिका कुठलीही कारवाई होत नाही आणि हिंसक कुत्रे ते वेस्टेजमुळं लोकांची बाईट करताना संख्या पाहायला मिळते.
ये जो मटन शॉप्स आणि चिकन शॉप्स जो रस्त्याच्या बाजूला चालू आहे ते अनधिकृतपणे चालू आहे. प्लस काय आठवडी बाजार जो रस्त्याच्या बाजूला चालू आहे, याच्यासाठी नगरपालिका महानगरपालिकांना सूचना देण्यात आलेलं आहे की कृपा करून हे सगळे इमिडिएट बंद करा. त्याच्यामुळे त्या ठिकाणी कुत्रे येतात, त्या ठिकाणी लोक थांबतात आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढतात. याच्यासाठी महानगरपालिकेला वेळोवेळी सूचना देण्यात आलेला आहे. परत याच्यामध्ये सूचना देऊन याचा आढावा पण घेण्यात येणार आहे आणि म्हणजे सोमवारी परत महानगरपालिकाचा आढावा या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठेवण्यात आला. त्या टाईममध्ये पण किती कारवाई झाली त्याची माहिती घेण्यात येणार आहे.
सर, याच्यावर बंदी घातली जाणार का आगामी काळामध्ये?
म्हणजे येतो अनधिकृतपणे आहे ना, त्याच्यामध्ये बंदीचा विषय म्हणजे महानगरपालिका योग्य कारवाई करेल.
जे रस्ते